राम राम भावांनो, गाणगापूरवरनं आरणगावला चाललेलो आहे. सोलापूर पुणे हायवे क्रमांक 65. साधारणतः हायवेपासून 2-3 किलोमीटर आरणगाव आहे. मधी संत सावता महाराज संजीवनी समाधी आपण पाहू शकतो पाटी. तर चला तर मग आरणगावकडे जाऊ. सिंगल रस्ता आहे, 2-1 किलोमीटर साधारण हायवेपासून मधी. तर हे सावता महाराजांच्या गावात आलेलो आहे, आरणगाव. तर आपण हे समोर पाहतोय, हे संत सावता महाराजांचं मंदिर, समाधी मंदिर आहे. तो गाडी आपण इथं पार्क केलेली आहे. समोर बघतोय हे सावता महाराजांचं मंदिर. हे बघा, हे मंदिर आहे. आपण गाडी मंदिराच्या समोरच लावलेली आहे. चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण. हे बघा, हे सावता महाराजांचं प्रवेशद्वार आहे मंदिराचं. मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहे आपण. आपण पाहू शकतो समोर हे मंदिर आहे. सावता महाराजांचं गाव आरण गावाला आलेलो आहे. समोर मंदिराकडे चाललेलो आहे आपण. हे बघा, हे सावता महाराजांचं जन्म, हे सावता महाराजांचे पूजापाठ चालू आहे. पाहू शकतो आपण समोर सावता महाराजांचा पूजापाठ. हे बघा, हे धोतर घालण्याचं काम चालू आहे सावता बाबांना. सावता महाराजांनी लिहिलेले पूर्ण भिंतीवरचे अभंग पाहू शकतो आपण समोर. हे बघा, हे पूर्ण भिंतींवर लिहिलेले अभंग. सावता महाराजांकडे विठ्ठल धावत आलेला होता. त्यावेळेस सावता बाबांनी छाती कापून विठ्ठलाला छातीत लपवलेलं होतं. हे बघा, हे दत्तगुरूंचं मंदिर. त्यानंतर बाहेर खूप जोराचा पाऊस चालू होता भावांनो. हे पूर्ण मंदिरात अभंग लिहिलेले आहे सावता बाबांचे. हे बघा, पाऊस खूप जोराचा चालू होता बाहेर. सावताबाबांचा जन्म 1172 व समाधी 1217. सावता महाराजांची मुख्य समाधी ही इथं सावताबाबांनी समाधी घेतलेली होती. त्यानंतर मागं आपण विठ्ठलाची मूर्ती बघू शकतो. पूजापाठ झालेली आहे सावताबाबांचा. हे बघा, हे छोटंसं मंदिर आहे, त्यात बाबांनी समाधी घेतलेली होती सावताबाबांनी इथं.
पूजापाठ चालू होता. हे बघा, हे आरती चालू झालेली आहे सावता बाबांची. आपण आरतीला थांबलेलो होतो, म्हणलं आरती करूनच आता पंढरपूरकडे जावा. संत सावता महाराजांची आरती चालू झालेली आहे, आपण पाहू शकतो समोर. हे बघा, ही सावता बाबांची समाधी. बराच वेळ आरती चालू होती सावता बाबांची. समोर पाहत आहोत आपण. हे बघा, हे श्रीफळ नारळाचा कार्यक्रम होतो. ही संत सावता महाराजांची विहीर. विहिरीला भरपूर पाणी आहे, आपण पाहू शकतो. पावसाळ्याचे दिवस आहे. हे सावता बाबांचा कळस मंदिराचा समाधी संजीवनी मंदिर आहे हे सावता महाराजांचं. हा मंदिराचा परिसर आहे.